अख्ख्या चिकणी वस्तीवर फक्त आपल्याकडे दोनच गोरी, त्याच्यामुळे सगळी पोरं आपली इथं आलती गोरी न्यायला. गणेश शेटला म्हणलं, गणेश शेट काय करता फुग्याचं? ते म्हणले काय नाही, गोऱ्याला लावायचं आपल्याला. म्हणलं मग इकडे कुठे शेडलेला गोऱ्यांना लावा ना. घोरणे असे टप्पून उडी आणली आणि लगेच बाहेर आले. कुनू शेटला म्हणलं दमाने घ्या, येडवून करते. अरे यांचं काय चाललंय मला तर काही कळतच नव्हतं. एक जण भांडारा टाकीत होतं, एक जण गुलाल टाकीत होतं. पिनू शेटला म्हणलं घ्या पुढं, येतो मागून आम्ही व्हिडिओ काढीत मस्तपैकी. आईला म्हणलं आपली गोरी आपण बी घ्यावा जर नाही का. आपण जसा कासरा हातात घेतला तसं ते ऍडव्हान्स करायला लागले. होय म्हणलं मारू बिरू नका रे बाबा, शेट गरीब आहे तुमचा. मी एकीकडे चालायचो, ते एकीकडे चालायचे. आणि त्यांना म्हणलं नीट तरी चाला राव, तुम्हाला काही शिकवलं का नाही? ते चौकात आले होते, आणखीनच राडा घातला हो त्यांनी. इकडे म्हणलं गावात जायची, अर म्हणलं गावात नाही, इकडे मारुतीच्या मंदिराकडे जायची. ते असे बघत होते आणि त्यांचं वाटतं मित्र का काय होता काय नाही भाऊ, असे बघत होते आणि ते नादच नाही करायचं. तिथून पुढे गावात आलो तर इकडून राहुल मास्तर आला. राहुल मास्तर म्हणलं अरे काय वानगडे? ते म्हणलं आज बैल पोळा आहे, गाठी बिटी झाल्या पाहिजे मित्रांच्या. म्हणलं बरोबर आहे. मग तिथून लगेच मंदिराला येडा मारायला आलो. लगेच एक गुडू शेटणी ताप आणली, लगेच एक माऊली शेटणी ताप आणली. मस्तपैकी तर गर्दी काहीच नव्हती. मग एक मंदिराला येडा मारला मारुतीच्या. पुढे आलो तो काकाला म्हणलं काका बैल मारीन बरं का. तेवढ्यात काकाला मारलं गो बैलाने. आईला काका म्हणलं काय राव तुझा बैल आहे, लईच मारका दिसतो. त्याला म्हणलं मारीत बिरीत नाही, फक्त बेवड्या माणसाला मारतो. शेटणी लगेच एक नारळ फोडला आपल्या गोऱ्यावरून वावळून. आईला म्हणलं बरं झालं हो. आईला म्हणलं काय माणसं आहे राव तुम्ही, एक गोर एवढे एवढेशे गोरे, आजच गोरे आणि तुम्ही पाच पाच जण हटविता, पुढल्या वर्षी या त्यांना हटवायला, हटवून दाखवा म्हणलं. मग म्हणले हा बरोबर आहे बरोबर आहे. इथून पुढं सगळे गेले घरी. मस्तपैकी इशीचं लुक एकदम मस्त झालता सगळं.